अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेतकरी आता आगामी येणाऱ्या खरीप हंगामाच्या तयारीत लागला असल्याने ग्रामीण भागात शेतीच्या मशागतीला वेग आला आहे नांगरणी वखरणी व्ही काळी कचरा वेचून शेत साफ करणे इत्यादी शेती कामाने जोर पकडला आहे पूर्वी बैलजोडीच्या मदतीने नांगरणी वखरणी ही शेतीची कामे केली जात होती मात्र आता पशुधन कमी झाले आणि आधुनिक यांत्रिक शेती होत असल्याने शेती कामात ट्रॅक्टरला महत्व आले आहे त्यामुळे शेतीतील संपूर्ण कामे ट्रॅक्टरच्या सहाय्याने केली जातात डिझेलचे दर वाढल्याने ट्रॅक्टरच्या भाड्यामध्ये सुद्धा वाढ झाली असून शेतीच्या मशागतीचा खर्च वाढला आहे सध्या उन्हाच्या तापमानात घट झाली असल्याने शेतकरी व शेतमजूर शेतीतील कामे सकाळच्या सत्रामध्ये करतात शेतीच्या नागरणी व मशागतीकरित्या ट्रॅक्टरच्या भाड्यात व मजुराच्या मजुरीत सुद्धा वाढ झाली असली तरी शेतीची कामे जोरात सुरू आहेत मे महिन्याच्या पहिल्या पंधरा दिवसात शेतीची नांगरणी वखरणी ही कामे शेतकऱ्यांना पूर्ण करायची लगबग असते अमरावती जिल्ह्यात यंदा कापूस पिकाखालील जवळपास यावर्षी दोन लाख बावन्न हजार हेक्टर कापूस पिकांची लागवड राहण्याची शक्यता आहे कापूस बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत काही विशिष्ट वानाकरिता तुटवडा निर्माण आहे कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना आवाहन आहे की विशिष्ट वानासाठी आग्रह धरू नये कारण त्यामुळे भेसळ होण्याची शक्यता जास्त असते तसेच शेतकऱ्यांनी कृषी केंद्रामध्ये बी बियाणे खरेदी करताना अधिकृतरित्या बिल घ्यावे असे आवाहन राहुल सातपुते जिल्हा कृषी अधीक्षक यांनी केले आहे अमरावती जिल्ह्यात कापूस पिकाखालील जवळपास यावर्षी दोन लाख बावन्न हजार हेक्टर राहण्याची शक्यता आहे त्याकरता लागणारे कापूस बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे परंतु काही विशिष्ट वाहनाचा तुटवडा निश्चितच आहे शेतकऱ्यांना आव्हान आहे की एका विशिष्ट वाण्याकरता शेतकऱ्यांनी आग्रह धरू नये इतर सर्व वानाचे सारखेच गुणधर्म असणाऱ्या सर्व वानाचे उपलब्धता बियाण्याची आहे त्यामुळे विशिष्ट वाण्याचा जर आग्रह धरला नाही तर बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे आणि अवैध सोर्सकडून बियाणेसुद्धा खरेदी करू नये बियाणे खरेदी करताना पावती घ्यावी जेणेकरून आपली फसवणूक आपल्याला टाळता येईल शेतकऱ्यांना मी नम्रपणे आवाहन करू इच्छितो की पूर्वमौसमी पावसाला सुरुवात झालेली आहे अद्याप जो आपला मान्सूनपूर्व पाऊस असतो तोच होत आहे मान्सूनचा पाऊस अद्याप झालेला नाही त्याच्यामुळे पुरेसा पाऊस झाल्याशिवाय कुठल्याही पिकाची लागवड करू नये आणि बियाणे खते खरेदी करताना अधिकृत विक्रेत्याकडूनच खरेदी करावी खरेदी केल्यानंतर पावतीसाठी आग्रह धरावा पावती घ्यावी आणि अवैध सोर्सकडून बियाणे खरेदी करू नये कारण की त्यामध्ये आपल्याला बोगस बियाणे मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि एका विशिष्ट वाण्याकरता आग्रह करू नये त्यामुळे काळाबाजार करण्याकरता इतरांना प्रोत्साहन मिळतं जर आपण या सर्व गोष्टी केल्या तर निश्चितच आपला खरीप हंगाम यशस्वी जाऊ शकतो खरीप हंगामाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो नांगरची झाली मग पणजी झाली आता बा पाण्याची चालू आहे आता शेत तयार होऊन पाण्याची वाटचाल सर्व तयारी झाली पाव्या फाळव्यातून मोकळ्या झाल्या कृषी विभागात फक्त काही प्रशिक्षण आता काही ते जे आपलं बी बियाण आहे त्याच्याचे आनलाईन अर्ज करा हे वगैरे सर्व माहिती दिली त्यांनी आणि बाकी त्यांनी असं सांगितलं बाबा घरचंच सोयाबीन पेरा त्याची उगम क्षमता तपासा हां घरचं बी टाकाल त्याची चांगली हे गुणवत्ता पाहून घ्या बिजवाई बिजवाई करून पहा अशी सह परिस्थिती त्यांनी सांगितली त्याप्रमाणे आम्ही आता तयारीत आहोत एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर